खरंच ते फक्त एका मवाल्याचं काम होतं का? लंडनमध्ये नेपोलियन्सचे शेकडो पुतळे असताना त्याने हे तीनच पुतळे का बरं फोडले असावेत? लेस्ट्रेडने होम्सला का बोलवले असावे? खरंच तिथे नक्की काय घडले होते आणि ह्या घटनांबाबत शेरलॉक होम्स काय शोध लावतात? ह्या प्रश्नांची उत्तरे ह्या भागामध्ये मिळतात का ते बघूया आणि आजची कथा सुरू करूयात. हे काय वॉटसन, वरच्या पायऱ्या धुवून घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या तशाच कोरड्या आहेत, म्हणजे पावलांचे ठसे तरी नक्कीच असणार आहे. तो बघ, लेस्ट्रेड तिथे समोरच्या खिडकीमध्ये उभा आहे. म्हणजे आता आपल्याला या सर्व प्रकाराबद्दल सगळं काही अगदी व्यवस्थित समजणार आहे. लेस्ट्रेड अगदी गंभीर चेहऱ्यानं आम्हाला भेटला आणि एका खोलीमध्ये घेऊन गेला. तिथे प्रचंड कबाडी आणि वैतागलेली एक वृद्ध व्यक्ती फ्लॅनलचा ड्रेसिंग गाऊन घालून इकडे तिकडे येरझाऱ्या घालत होती. आम्हाला या घराचा मालक म्हणून त्यांची ओळख करून दिली गेली. Mister Horace Harker, Central Press Syndicate. हा त्या नेपोलियनच्या पुतळ्याचाच प्रकार आहे, लेस्ट्रेड म्हणाला. मिस्टर होम्स, तुम्ही काल यामध्ये रुची दाखवलीत म्हणून मला वाटलं की या घटनेला इतकं गंभीर वळण मिळालेलं असताना मी तुमच्या कानावर घातलेलं तुम्हाला आवडेल. आता काय वळण घेतलंय? खून. मिस्टर हार्कर, तुम्ही इथे नक्की काय घडलं ते या सद्गृहस्थांना सांगाल का? ड्रेसिंग गाऊनमधला माणूस आमच्याकडे अतिशय दुःखद चेहरा करून बघायला लागला.
जे घडलंय ते फार विचित्र आहे, तो म्हणाला. अख्खं आयुष्य मी लोकांच्या बातम्या गोळा करत फिरतो आणि आता जेव्हा माझ्याच घरामध्ये ही खरीखुरी घटना घडली आहे तर मी इतका गोंधळलो की मला एक शब्दही बोलता येत नाही. मी जर पत्रकार म्हणून इथे आलो असतो तर माझी स्वतःचीच मुलाखत घेतली असती आणि संध्याकाळच्या प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये मला दोन कॉलम जागा मिळाली असती. आता मी माझी एवढी मौल्यवान बातमी वेगवेगळ्या लोकांना सांगतो आहे, पण मला माझ्यासाठी तिचा काहीही उपयोग करून घेता येत नाही. तरीही मिस्टर शेरलॉक होम्स, मी तुमचं नाव ऐकलेलं आहे. हा विचित्र प्रकार नक्की काय आहे ते तुम्ही मला समजावून सांगू शकला तर मी म्हणेन की तुम्हाला ही बातमी सांगितल्याचा मला मोबदला मिळाला. होम्स स्वस्थ बसून ऐकत होता. हॉर्कर म्हणाला, मला वाटतं या सर्वांचं मूळ मी चार महिन्यापूर्वी या खोलीमध्ये ठेवण्यासाठी आणलेल्या नेपोलियनच्या अर्धपुतळ्यामध्ये आहे. मी हाय स्ट्रीट स्थानकापासून दोन इमारती दूर असलेल्या हार्डिंग ब्रदर्समधून तो पुतळा अगदी स्वस्तात उचलून आणला होता. माझ्या पत्रकारितेचं बरंचसं काम रात्री असतं, म्हणून मी अनेकदा पहाटेपर्यंत लिहित बसलेला असतो. आजही तसंच घडलं. मी या घराच्या वरच्या मजल्यावर असलेल्या सर्वात शेवटच्या खोलीमध्ये बसलो होतो तेव्हा साधारण तीन वाजता मला असं वाटलं की खालच्या मजल्यावरून कसले तरी आवाज येत आहेत. मी नीट ऐकलं, पण ते आवाज परत ऐकू आले नाही. हे आवाज बाहेरून आले असावेत असा मी निष्कर्ष काढला. नंतर अचानक पाच एक मिनिटांनी अतिशय भीतीदायक अशी किंकाळी ऐकू आली. मिस्टर होम्स, मी आजवर ऐकलेल्यापैकी हा सर्वात भयानक आणि अघोरी आवाज होता.
मी एक दोन मिनटं तर भीतीनं अगदी गारठून गेलो होतो. नंतर मी शेकोटीतले निखारे हलवण्याची धातूची काठी हातात घेऊन खाली आलो. मी या खोलीत आल्यावर मला दिसलं की खिडकी उघडी आहे आणि त्याचवेळी माझ्या लक्षात आलं की मांडणीवरचा पुतळा देखील गेलेला आहे. कोणीही चोर असली वस्तू का घेऊन गेला असावा हे माझ्या आकलनापलीकडचं आहे, कारण तो फक्त एक प्लास्टरचा साचा होता आणि त्याला खरोखरच काहीच किंमत नव्हती. हे इथून पाहिलं तर तुम्हाला दिसेल, या उघड्या खिडकीतून बाहेर पडल्यावर असा वळसा मारून पुढच्या दारापर्यंत पोहोचता येऊ शकतं. या चोरानं तेच केलं होतं. म्हणून मी परत फिरलो आणि दरवाजा उघडला. बाहेर पडताना अंधारामध्ये खाली पडलेल्या त्या प्रेतावर मी जवळजवळ अडखळलोच. मी आत येऊन दिवा लावला आणि मला तो बिचारा इथे खाली पडलेला दिसला. त्याच्या गळ्यावर खोल जखम होती आणि बाजूला रक्ताचं थारोळं जमलं होतं. तो उताना पडला होता, गुडघे वर उचलले गेले होते आणि त्याचं वासलेलं तोंड अतिशय भयानक दिसत होतं. तो नक्की यापुढं माझ्या स्वप्नात येत राहणार. त्यानंतर माझ्याजवळची पोलीस शिट्टी वाजवण्यापुरता मी जेमतेम शुद्धीत असेन, कारण त्यानंतर दिवाणखान्यामध्ये माझ्यासमोर उभा असलेला पोलीस हवालदार दिसेपर्यंत मला दरम्यानचं काहीच आठवत नाही आहे. हा खून झालेला माणूस कोण होता? होम्सनं विचारलं. त्या माणसाची ओळख पटण्यासाठी फार काही सापडलेलं नाही, लेस्ट्रेड म्हणाला. तुम्हाला प्रेत शवागारामध्ये पाहता येईल, मात्र त्याबाबत फार काही धागेदोरे आम्हाला अद्याप मिळालेले नाही. तो उंच होता, उन्हात रापलेला होता, बऱ्यापैकी ताकदवान होता आणि साधारण तिशीचा असावा.
त्याचे कपडे सर्वसामान्य माणसासारखेच होते, पण तो कामगार वाटला नाही. त्याच्या बाजूला रक्ताच्या थारोळ्यात शिंगाचं आवरण असलेला एक बटनाचा सुरा सापडला होता. आता या चाकूनं त्याचा मृत्यू झाला की हा चाकू त्याचा स्वतःचा होता हे मला माहीत नाही. कपड्यांवर कसलंही नाव शिवलेलं नव्हतं. त्याच्या खिशामध्ये एक सफरचंद, एक छोटीशी दोरी, लंडनचा लहान नकाशा आणि एक फोटो सोडला बाकी काहीही मिळालं नाही. आणि हा तो फोटो. तो फोटो छोट्या कॅमेऱ्यामधून घेतल्याचं स्पष्ट दिसत होतं. एक सावध आणि तीक्ष्ण चेहरा असलेल्या वानरतोंड्या माणसाचा तो फोटो होता. त्याच्या भुवया जाड होत्या आणि हनुवटीचा भाग पुढं आलेला होता. त्यामुळे तो चेहरा माकडाच्या तोंडावळ्यासारखा दिसत होता. त्या अर्धपुतळ्याचं काय झालं? होम्सनं त्या फोटोचं व्यवस्थित निरीक्षण केल्यानंतर विचारलं. लेस्ट्रेड म्हणाला, आत्ताच मला असं कळलंय की तो अर्धपुतळा कॅम्पडेन हाऊस रोडवरच्या एका रिकाम्या घराच्या समोरील बागेमध्ये सापडला आहे. त्याचे तुकडे तुकडे करण्यात आले आहे. मी आता तेच पाहायला निघालो आहे. तुम्ही येणार आहात का? अर्थातच, पण त्याआधी मला इथे एक नजर टाकणं गरजेचं आहे. त्यानं गालिचा आणि खिडकीची तपासणी केली. त्या माणसाचे पाय फार लांब असावे किंवा तो अतिशय चपळ असावा. तो म्हणाला, ही खालची जागा बघता खिडकीच्या चौकटीपर्यंत पोहोचून खिडकी उघडणं हे येड्यागबाळ्याचं काम नक्कीच नाही. परत येणं त्या मानानं फार सोपं होतं. मिस्टर हार्कर, तुम्ही आमच्यासोबत पुतळ्याचे अवशेष बघायला येणार आहात का?
तो रडका पत्रकार आपल्या लिखाणाच्या टेबलाजवळ बसला होता. मी प्रयत्न करून यामधून काहीतरी मिळवलं पाहिजे, तो म्हणाला. सायंकाळच्या दैनिकाच्या पहिल्या आवृत्तीमध्ये सर्व काही तपशिलासकट बातमी आली असेल यात काही शंका नाही. माझं नशीबच असलं आहे. तुम्हाला तो डोन्कास्टरचा स्टँड पडला होता ती घटना आठवते का? त्या स्टँडमध्ये असलेला मी एकमेव पत्रकार होतो आणि ती बातमी लिहू न शकलेला सुद्धा केवळ मीच एकटा पत्रकार होतो. तेव्हा मी इतका घाबरलो होतो. आताही माझ्या दारासमोर असलेल्या खुनाची बातमी द्यायला मी उशीर केला आहे, तो बडबडत होता. आम्ही खोलीबाहेर पडलो तेव्हा कागदावर झराझरा चाललेल्या त्याच्या लेखणीची किचकिच ऐकू आली. पुतळ्याचे तुकडे मिळालेली जागा तिथून केवळ शंभर यार्डावरच होती. त्या महान सम्राटाबद्दल कुण्या अनोळखी व्यक्तीच्या मनामध्ये विकारी आणि विध्वंसक द्वेष निर्माण करणाऱ्या त्या प्रतिकृतीवर आमची नजर पडली. गवतावर तिचे तुकडे इतरत्र विखुरलेले होते. होम्सने त्यातले काही तुकडे उचलून त्यांचं काळजीपूर्वक निरीक्षण केलं. त्याच्या एकाग्र चेहऱ्यावरून आणि ठाम निश्चित हालचालीवरून त्याला काहीतरी सुगावा लागलेला आहे हे मला समजलं. मग काय? लेस्ट्रेडनं विचारलं. होम्सनं आपले खांदे उडवले आणि तो म्हणाला, आपल्याला अजून बरंच लांब जायचंय. तरीही आपल्याला पुढचं काम करायला काही सूचक मुद्दे दिसत आहेत. हा क्षुल्लक पुतळा ताब्यात घेणं या विचित्र गुन्हेगाराच्या दृष्टीनं एखाद्याच्या जीवापेक्षा जास्त किमती होतं. हा एक मुद्दा झाला. दुसरा लक्षणीय मुद्दा म्हणजे केवळ हा पुतळा फोडणं हेच जर त्याचं उद्दिष्ट असेल तर त्यानं तो घरामध्ये किंवा घराच्या बाहेर येऊन लगेच का फोडला नाही?
लेस्ट्रेडनं शंका बोलून दाखवली. या दुसऱ्या माणसाला भेटून तो गोंधळला आणि गडबडला असावा. आपण काय करतोय हे त्याला समजलं नसावं. हो, तसं घडलं असणार. मात्र ज्या बागेत हा पुतळा फोडला गेला आहे त्या घराच्या स्थानाकडे मी तुझं लक्ष खास करून वेधू इच्छितो. लेस्ट्रेडनं घराकडे पाहिलं. हे रिकामं घर आहे म्हणजे बागेमध्ये कुणीही येणार नाही हे त्याला माहीत होतं. होम्सनं प्रतिप्रश्न केला. हो, पण तू इकडे येत असताना रस्त्याच्या पुढच्या बाजूला असलेलं अजून एक रिकामं घर त्याला दिसलं असणार. मग त्यानं तो तिथे का फोडला नाही? तो हा पुतळा हातात नेत असताना प्रत्येक पावलागणिक कुणीतरी त्याला बघायचा धोका वाढत असताना देखील त्यानं असं का करावं? ते प्रेत कुणाचं होतं? त्याचा खून कुणी केला होता? तो फोटो कुणाचा होता? आणि होम्सला असा कोणता सुगावा लागला होता? पुतळे फोडणाऱ्या माणसाला आधीच एक रिकामे घर दिसले होते, तरीही त्यांनी तो पुतळा पुढे जाऊनच का बरं फोडला असावा? ह्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आणि कथेचा पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.